आमदार पी.एन. पाटील यांच्या निधनानंतर करवीर विधानसभा मतदारसंघातील पी.एन. प्रेमी कार्यकर्ते सैरभैर झाले होते. त्यामुळे आज पी.एन. पाटील समर्थक कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. गट तट आणि अंतर्गत मतभेद बाजूला ठेवून पी.एन. यांचे पुत्र राहुल आणि राजेश यांना पाठिंबा देण्याची सर्वांनी शपथ घेऊया, अशी भावनिक हाक जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बी.एच. पाटील यांनी दिली. वाकरे इथं कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते.
दिवंगत आमदार पी.एन. पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी करवीर तालुक्यातील वाकरे इथल्या विठाई चंद्राई हॉलमध्ये शोकसभा आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी पी.एन. पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पी.एन. पाटील यांच्या माघारी तुमची आमची जबाबदारी वाढली आहे. एकनिष्ठतेची मशाल तेवत ठेवून राजेश आणि राहुल यांना बळ देऊया, असं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बी.एच. पाटील यांनी केलं. तर भोगावती कारखाना आणि सभासदांचे हक्क जिवंत ठेवण्यासाठी 40 वर्ष मतभेद असणाऱ्या संघटना आणि नेत्यांशी पी.एन. पाटील यांनी समझोता केला. सहकार वाचला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे ही भावना ठेवून पी.एन. यांनी काम केलं. त्यांचं काम एकनिष्ठतेनं पुढं घेऊन जाऊया, असं आवाहन भोगावती कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी केलं. राजेश आणि राहुल यांच्या जवळ असणाऱ्यांनी त्यांना चुकीचा सल्ला देऊ नये, असं जिल्हा बँकेच्या माजी संचालिका उदयानी साळुंखे म्हणाल्या. तर करवीर तालुका सचिव संघटना पाटील कुटुंबियांच्या मागे नेहमीच राहील, असं दत्ता पाटील यांनी सांगितलं. निवृत्ती संघाचे अध्यक्ष आप्पासाहेब माने, बाजार समितीचे सभापती भरत पाटील भुयेकर, बी.के. डोंगळे, प्राचार्य आर.के. शाने दिवाण यांनी मनोगत व्यक्त करताना पी.एन. पाटील यांच्या वारसांच्या मागे भक्कम उभं राहूया, एक कमिटी करून त्यांना मार्गदर्शन करूया, असं सांगितलं. तर राहुल आणि राजेशला पाठबळ देऊन त्यांचं पालकत्व स्वीकारूया, असं आवाहन गोकुळचे संचालक विश्वास पाटील आणि बाळासाहेब खाडे यांनी केलं. यावेळी करवीर तालुका काँग्रेस अध्यक्ष शंकरराव पाटील, PD. Dhundare, M.R. Patil, S.K. Patil, Sarjerao Patil, Babasaheb Chougule, Ashwini Dhotre, Shivaji Kavathekar, Kiran Patil, Bayaji Shelke, Mahesh Patil, Amar Patil, Bharat More, Appa Somane, Shahu Katkar, Eknath Patil, Jaysingrao Hirdekar, Vishwas Shinde, Prakash Mugade यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.